माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज माझ्या घरी पाहुणे येणार आहेत. तर पाहुण्यांकरता मी तिखट चमचमीत असा पाणीपुरीचा घाट घातला आहे. पण ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या मात्र मी बाजारातनं रेडीमेड विकत आणणार आहे. पण त्यांच्याशी बोलायला, बसायला, गप्पा मारायला असा निवांत वेळ मिळाला पाहिजे ना, म्हणून मी या पुऱ्या विकत आणणार आहे. मात्र तिखट चटणी, गोड आंबट चटणी, पाणीपुरीचं पाणी, रगडा हे सगळं मी घरी बनवणार आहे. पाणीपुरी बनवण्याकरता मी पाणीपुरीच्या पुऱ्या या रेडीमेड बाजारातनं विकत आणलेल्या आहेत. सफेद वाटाणा मी भिजत घातलेला आहे. हा जवळजवळ मी 5 तास भिजत घातलेला आहे. गोड चटणीकरता गूळ आणि खजूर भिजत घातला आहे. आंबट चटणीकरता चिंच भिजत घातली आहे. बटाटे घेतले आहेत. आमचूर पावडर, चाट मसाला, लिंबाच्या फोडी, मीठ, कोथिंबीर घेतलेली आहे. पुदिन्याची पानं, हिरवी मिरची, सैंधव मीठ, जिरं, आल्याचा तुकडा घेतलेला आहे. पाणीपुरीच्या पुऱ्या आपण घरीसुद्धा बनवू शकतो. त्याच्याकरता एक वाटी जर का बारीक रवा असेल तर अर्धा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचं घट्ट अशी कणिक गोळा बनवून तो अर्धा एक तास झाकून ओल्या फडक्याने घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्या पुऱ्या अशा मंद आचेवर करायच्या आहेत, म्हणजे त्या जास्ती लाल होत नाही. त्यासुद्धा घरी छान होतात. पाणीपुरीचे वाटाणे जे मी 5 तास भिजत घातले होते ते मी आता कुकरमध्ये एक शिट्टी काढून शिजवून घेतले आहे. त्यात थोडी शिजताना हळद घातली आहे आणि थोडंसं मीठ चवीला घातलं आहे आणि आता आपला असा तो रगडा तयार झालेला आहे. तसेच मी हे जे बटाटे घेतलेले आहेत ते पण शिजवून घेतलेले आहेत आणि ते स्मॅश करून घेतलेले आहेत, म्हणजे पाणीपुरी त्या पुऱ्यांमध्ये टाकायला बरं पडेल. पाणीपुरीच्या हिरव्या चटणीकरता मी पुदिना, कोथिंबीर, मिरची, मीठ, सेंधव मीठ आहे, जिरं, आल्याचा बारीक तुकडा, चाट मसाला, आमचूर पावडर हे सगळं या मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि पाणी घालून त्याची चटणी वाटून घेणार आहे. आणि ह्या चटणीमध्ये आपण जास्त पाणी घालून त्याचं पाणी तयार करणार आहोत.
आता आपली हिरवी चटणी मिक्सरवर वाटून तयार झाली आहे. आपण गूळ आणि खजूर जो भिजवला होता त्याची पण गोड चटणी आपली तयार झाली आहे आणि ही चिंच जी भिजवली होती त्याची ही आंबट चटणी तयार आहे. पाणीपुरीचं हिरवं तिखट पाणी करताना मी या पातेलीत 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यात ही हिरवी चटणी मिक्स केली आहे आणि त्यातच चवीकरता सैंधव मीठ, आमचूर पावडर, चाट मसाला आणि वरनं थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये लसूणसुद्धा बारीक वाटून घालू शकता. आत्ता आपल्याला पाणीपुरीच्या 6 पुऱ्या बनवायच्या आहेत. त्या प्रमाणात मी गोड चटणी, तिखट चटणी, आंबट चटणी, पाणीपुरीचं पाणी, रगडा आणि उकडलेला बटाटा घेतलेला आहे. बाकीच्या सगळ्या चटण्या, रगडा मी बाजूला ठेवलेला आहे. पाणीपुरी करता हा पिवळ्या वाटाण्याचा असा रगडा शिजवलेला तयार आहे. आता आपण हा सगळ्या पुऱ्यांमध्ये भरून घेऊया. घरच्या घरी मस्त पाणीपुरी छान लागते आणि भरपूर खाता येते सगळ्यांना. आता मी याच्यात बटाटा पण घालणार आहे. उकडलेला बटाटा आहे, तो ऑप्शनल आहे, कारण काही जणांना कसं रगडा आहे असा केलेला पिवळा वाटाणा शिजवलेला तर मग बटाटा आवडतोच असं नाही, पण आमच्याकडे बटाटाही आवडतो म्हणून मी तो घालणार आहे. आणि आता ही आंबट चटणी, चिंच ती घालतीये मी. त्याच्यानंतर ही गोड चटणी, खजूर, गूळ. घरी पाणीपुरी केली ना की पाणी असा बांधण्याचा शक्यता कमी असते, कारण पाणी कुठलं आहे काय आहे. तुम्हाला हवी तर ही तिखट चटणी पण तुम्ही घालू शकता. आता शेव घालूया. पाणीपुरी तयार. पाणीपुरीच्या तिखट गोड चटण्या, तयार केलेलं तिखट पाणी, रगडा आणि पाणीपुरी या सर्वांचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.